नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याणच्या बीके बिर्ला कॉलेजमध्ये नासी एम सी सोबत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. कल्याण येथील बीके बिर्ला कॉलेज आणि National Academy of Sciences India Mumbai chapter ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन हजार पंचवीसच्या थीममध्ये विज्ञान आणि नाविन्यपूर्ण क्षेत्रात युवा सक्षमीकरणावरती भर देण्यात आला आहे, जो भारताच्या विकासाच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. कार्यक्रमाची सुरुवात सोमय्या इन्स्टिट्यूट ऑफ एक्सपेरिमेंटल लर्निंगचे प्रमुख पाहुणे डॉक्टर शशांक भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. बी के बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्रा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बी के बिर्ला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अविनाश पाटील यांनी स्वागतपर भाषण केले, तर नासीचे समन्वयक डॉक्टर महेंद्र खांडपेकर यांनी बिर्ला कॉलेज का कल्याण येथे नासीच्या विविध उपक्रमावर प्रकाश टाकला. नासी समन्वयक डॉक्टर संदेश जायभाये यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनाचे महत्त्व विशद करून आभार मानले. डॉक्टर शशांक भोसले यांनी सागरी परिसंस्थेच्या संवर्धनावर भर देत किनारपट्टीवरील जैवविविधता व संवर्धन या विषयावर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले. या मनोरंजक सत्रात विद्यार्थ्यांना जैवविविधता आणि त्यांच्या संवर्धनाची सखोल माहिती मिळाली. दुपारच्या सत्रात न्यू सायन्स बिल्डिंगचे भव्य पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले. विविध शाळा व महाविद्यालयातील तीनशेहून अधिक पोस्टर सादर करण्यात आले, ज्यात नाविन्यपूर्ण कल्पना आणि वैज्ञानिक शोध व ह्याचे प्रदर्शन करण्यात आले होते. डॉक्टर ज्योती नाडकर्णी व डॉक्टर विकी पाटील, डॉक्टर अजित केंगर, डॉक्टर शरद महाजन आणि डॉक्टर कांतीलाल नागरे ह्यांच्यासह जैविक शास्त्रातील तज्ज्ञांच्या समितीने पोस्टरचे मूल्यमापन केले. विद्यार्थ्यांचे असाधारण संशोधन व सादरीकरण कौशल्य ओळखून दहा उत्कृष्ट पोस्टर्सना रोख पारितोषिक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रदर्शनाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व पोस्टर्स कागदावर हाताने रेखाटून, जलरंगाचा वापर करून रंगवून वैज्ञानिक ज्ञानाबरोबरच सर्जनशीलता आणि कलात्मकता अभिव्यक्तीचं दर्शन घडवणारे होते. या कार्यक्रमात सुमारे चारशे विद्यार्थी आणि विज्ञान शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतल्याने तरुणांमध्ये वैज्ञानिक कुतूहलता आणि उत्साह निर्माण झाला. नासी मुंबईचे अध्यक्ष प्राचार्य ए के सिंग आणि बार्कचे शास्त्रज्ञ प्राचार्य पी ए हसन ह्यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर महेंद्र खांडपेकर, डॉक्टर संदेश जायभाये आणि एन एस एस स्वयंसेवकाच्या समर्पित प्रयत्नामुळे या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या उपक्रमाचा यशस्वी समन्वय शक्य झाला. बी के बिर्ला महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन दोन हजार पंचवीसच्या उत्सवाचे वैज्ञानिक अन्वेषण आणि नाविन्यपूर्णतेचे महत्त्व यशस्वीरित्या अधोरेखित केले गेले आणि पुढील पिढीला भारताच्या वैज्ञानिक प्रगतीत योगदान देण्यासाठी प्रेरित करण्यात आले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.